मिरजेत मोहन वनखंडे सर आणि समीतदादा कदम आयोजित रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. दोनशे विद्यार्थ्यांचा सहभाग. प्रभू श्रीरामाची नव्वद फुटी रांगोळी पाहण्याचे आवाहन महादेव अण्णा कुरणे यांनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख मोहन वनखंडे सर आणि जनस्वराज्य युवा शक्ती प्रदेश अध्यक्ष कदम यांनी मिरज आळतेकर हॉल या ठिकाणी अठरा जानेवारीपासून चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या नव्वद फुटी रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटली असून ती सर्वांना पाहण्यासाठी खुली करण्यात आलेली आहे. आज रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थिनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, रावण, शबरी असे विविध रामायणात पात्राचे वेशभूषा करून स्पर्धेत सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे मुस्लिम विद्यार्थ्यांनी प्रभू रामचंद्रांची वेशभूषा साकारून सर्व धर्म समभावाचा संदेश दिला. यावेळी जनस्वराज्य पक्षाचे सुमितदादा कदम, प्राध्यापक मोहन वनखंडे सर, महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक गणेश माळी, पंकज म्हेत्रे, दिगंबर जाधव, सागर वनखंडे यांच्यासह विविध शाळेतील शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्वद फुटी विक्रमी प्रभू श्रीरामाची रांगोळी ही सर्वांना पाहण्यासाठी खुली केली असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन महादेव अण्णा कुरणे यांनी केलं आहे.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला रामलल्लाचा जे अयोध्येमध्ये स्थापना आहे, हे स्वप्न जवळजवळ पाच साडेपाच वर्ष पाचशे वर्षापासून या भारतीय ज नागरिकांनी आणि रामभक्तांनी पाहिलेलं होतं. ते प्रत्यक्षात या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वाखाली पूर्ण होत आहे. याच्या आनंदाप्रित्यर्थ सर्व भारतभर जो आनंदोत्सव साजरा होत आहे, त्यानिमित्त या ठिकाणी माननीय समितदादा कदम, प्रदेशाध्यक्ष जनस्वराज्य युवा शक्ती, त्याचप्रमाणे मोहन वनखंडे सर आणि शेखर इनामदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या मिरजेच्या आळतेकर हॉल येथं या ठिकाणी भव्य अशी रांगोळीचं उद्घाटन कालच झालेलं आहे. आमचे नेते माननीय विनय कोरेजी सावकार यांच्या हस्ते काल त्याचं उद्घाटन झालं आणि त्याचप्रमाणे गीत रामायण ग दी माडगुळकरांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांचं सुश्राव्य असं सुश्राव्य असं गीत रामायणाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला. त्याचप्रमाणे आज दिनांक एकोणीस रोजी या ठिकाणी लहान मुलांच्या वेशभूषेच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या होत्या. जवळजवळ दोनशे विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला होता आणि अगदी उत्स्फूर्तपणे त्यांच्या पालकांनी आणि शिक्षकांनी या ठिकाणी आम्हाला भरभरून पाठिंबा दिला आणि अगदी चांगल्या प्र-, प्रकारे या वेशभूषा स्पर्धेचा देखील चांगल्या, अ, उत्तम रीतीनं पार पडले. आणि हे सर्व करण्यास या आमच्या मिरजकर नागरिकांनी, आमच्या सहकार्यांनी या ठिकाणी जे आम्हाला सहकार्य दिलं आणि मदत केली याबद्दल आम्ही जनतेचे फार आभारी आहोत. आणि बावीस तारखेच्या कार्यक्रमात देखील सर्वांनी सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी आनंदोत्सवात सहभागी व्हावं असे मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. आणि हा रांगोळी नागरिकांसाठी दिनांक चोवीस पर्यंत या ठिकाणी खुले आहे आळतेकर हॉल या ठिकाणी, तर त्याचा लाभ सगळे सर्वांनी घ्यावा आणि आम्हाला उपकृत करावे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.